दौंड तालुक्यातील केडगाव परिसरामध्ये सध्या बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. आज दौंड तालुक्यातील केडगाव येथे असणाऱ्या 22 फाटा या ठिकाणी महादू ढवळे यांच्या घरी एक लहान कुत्र्याचं पिल्लू हे खेळत होतं. आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की त्या प्रांगणामध्ये हे पिल्लू खेळत आहे आणि काही वेळातच याच्यासोबत काय झालं आहे हे आपल्या आता डोळ्याने पहा. या ठिकाणी दबा धरून बसलेला बिबट्या ज्यावेळेस हे कुत्र्याचे पिल्लू हळूहळू खेळत खेळत एका साईडला जातं त्यावेळेस अचानक त्याच्यावर झडप घालतो आणि त्याला घेऊन तिथून तो पोबारा करत आहे. यावेळेस या घरामध्ये साधारणतः 3 ते 4 या घरातील मेंबर तिथे उपस्थित आहेत. समजा जर याच्यातील एखादी महिला किंवा लहान मुलगा जर यावेळेस या पटांगणात आला असता तर त्याच्यासोबत काय झालं असतं याची कल्पनासुद्धा करवत नाही. त्याच्यामुळे आता या बिबट्याचा बंदोबस्त कधी होणार आणि नेमकं येथील लोकांना मोकळा श्वास कधी घेता येणार याची चर्चा सध्या या परिसरात सुरू आहे. नेमकं या बिबट्याला कधी पकडलं जातं आहे, तो कधी जाळ्यामध्ये सापडतोय याचीच उत्सुकता या नागरिकांना लागलेली असून त्याच्यामुळं सर्वांचा जीव टांगणीला लागलेला आहे. कारण या बिबट्याने या अगोदर अशा अनेक शिकार केलेल्या आहेत. रात्री अपरात्री येऊन शेतकऱ्यांची शेळ्या मेंढ्या मारणे, गुरे मारणे किंवा ते काही नाही सापडलं तर हे कुत्रे घेऊन जाणे असे अनेक प्रकार या बिबट्याने केलेले आहेत. बरं, हा बिबट्या एकटाच नाही असं इथले नागरिक सांगतायत, तर त्याच्यासोबत त्याचे 2 बछडेसुद्धा आहेत असंही सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे केडगाव असेल, नांदगाव असेल, दापोडी असेल, खोपोडी असेल किंवा या नदीकाठचा पारगाव वगैरे हा जो भाग असेल येथील लोक मोठ्या प्रमाणावर भयभीत झालेले आहेत. कारण हा बिबट्या कधी येईल आणि कधी झडप मारून कोणाची शिकार करेल हे सांगता येत नाही. आता या व्हिडिओमध्ये जे आपण पाहत आहात तर हे निरागस असं खेळणारं हे कुत्र्याचं पिल्लू अचानकपणे बिबट्या झडप मारतो आणि त्याला घेऊन थेट पोबारा करतो. त्याच्यामुळे जर हे कुत्र्याच्या पिल्लूच्या ऐवजी जर कोणी माणसाचं लहान बाळ किंवा लहान मुलगा तिथे खेळत असता किंवा एखादी महिला तिथं काम करत असती तर या बिबट्याने त्याच्यासोबत काय केलं असतं याची कल्पनाही करवत नाही आहे. या बिबट्याचा वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. दौंड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. नदीकाठच्या गावांमध्ये तर बिबट्याने हायदोस घातलेला आहे. ही घटना आजची साधारणतः 6 वाजण्याच्या सुमारची आहे, म्हणजे अंधार पडत होता त्यावेळेस ही घटना घडलेली आहे. पूर्ण रात्रसुद्धा झालेली नाही आहे. त्यामुळे दिवसा ढवळ्यासुद्धा आता हा बिबट्या भर वस्तीत येऊन आता शिकार करू लागलेला आहे. त्याच्यामुळं सर्वांचाच जीव टांगणीला लागलेला आहे. बिबट्या कधी कुठून येईल आणि कुणाची शिकार करील हे कुणालाच सांगता येत नाही आहे. त्याच्यामुळे ते म्हणतात ना, एक हिंदीमध्ये म्हण आहे, बकरे की माँ कब तक खैर मनाएगी, अशी काय अशी परिस्थिती आता येथील नागरिकांची झालेली आहे. त्याच्यामुळे वन विभागाने लवकरात लवकर पिंजरे लावून या बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.